नमस्कार मंडळी, आज आपण इडली पात्रात आळूची पानं घालून मस्त असा वेगळा हटके पदार्थ बनवतोय. हा तुम्ही वाफवून खाऊ शकता, फोडणी देऊन खाऊ शकता किंवा तळून खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान लागतो. आजपर्यंत तुम्ही आळूच्या वड्या, आळूचे रोल, आळूची भजी बऱ्याचदा बनवली असेल, पण आजचा हा पदार्थ अगदी वेगळा हटके आहे. त्यामुळे रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्याचबरोबर थोडंसं आलं घालूया, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी मध्यम आकाराची 5 ते 6 आळूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, त्यानंतर याचा देठ काढून आळूची पानं मी स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण याच्या शिरा काढून घेऊया. हे बघा, आळूच्या पानाचा हा जाडसर देठ आहे ना, तो आपल्याला चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या पानांवरच्या मी शिरा काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या पानांवरच्या शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, त्यानंतर ही पानं ना आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर ही पानं ना एकावर एक अशी लावून घेतलेली आहेत. हे बघा, आता ही पानं आपण मधोमध चिरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या पानांची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची आपण गुंडाळी करून घेऊया, म्हणजे आपली ही पानं बारीक चिरली जातील. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली आळूची पानं मस्त अशी बारीक चिरून झालेली आहेत. ही थोडीशी मोकळी करून घेऊया.
आता ही चिरलेली पानं मी एका वाटीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालूया. आता ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हाताने छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. आता या सोड्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर चिंचेचा कोळ घालायचा आहे. पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता इडलीच्या प्लेटमध्ये हे भरून घेऊया. त्यासाठी इथे मी इडलीची प्लेट घेतली आहे आणि इडलीच्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता तयार केलेलं मिश्रण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे बघा, तयार केलेलं मिश्रण यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता इडलीच्या प्लेटमध्ये आपलं मिश्रण भरून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले मिश्रण दुसऱ्या प्लेटमध्ये भरून घेऊया. तर इथे आपल्या इडलीच्या प्लेटमध्ये मिश्रण भरून झाल्यानंतर हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इकडे आपल्या इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली आळूच्या पानांची इडली मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचं आहे. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या इडल्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या इडल्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपल्या इडल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, चाकूच्या साहाय्याने अगोदर याच्या आपण कडा सोडून घेऊया. हे बघा, अगदी आरामात इडली निघालेली आहे, कुठेही प्लेटला चिकटलेली नाहीये आणि जाळी सुद्धा तुम्ही बघू शकताय फार सुंदर आलेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तर इडल्या आपल्या प्लेटमधून सगळ्या काढून झाल्यानंतर आपण आता याला कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही इडली कट करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा याच्या आपण बारीक फोडी करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या इडल्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या इडल्या ना तुम्ही तळून खाऊ शकता, फोडणी देऊन खाऊ शकता किंवा अशाच खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे.
त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालूया, पाव चमचा हिंग, त्यानंतर कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचाभर तीळ घालूया. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला कट केलेल्या इडल्या घालायच्या. वरनं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता या इडल्या आपल्याला फोडणीमध्ये 2 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे आपली इडली मस्त अशी परतून झालेली आहे. तर आपली ही आगळी वेगळी मस्त अशी चवीची अळूच्या पानांची इडली फ्राय बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही इडली काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.